नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी महत्त्वाचा टॉपिक घेतलेला आहे व्हिडिओसाठी, तर नीट लक्ष देऊन बघा, ऐका आणि वही पेन घेऊन बसा शक्य झाल्यास, म्हणजे तुम्ही लिहून घ्याल, कारण आपण काढणार आहोत मुंड्यासाठी चार्ट. म्हणजे प्रत्येक साईजनुसार मुंडा कसा घ्यायचा, किती घ्यायचा याचा एक चार्ट बनवणार आहे मी तुमच्या समोर फळ्यावर, तर तुम्ही तो लिहून ठेवा किंवा लक्षात ठेवा. तर बघूयात आपण प्रत्येक साईजसाठी मुंडा किती घ्यायचा याचा एक फॉर्म्युला आपण तयार करणार आहोत. त्या फॉर्म्युल्यानुसार प्रत्येक साईजचा मुंडा काढायचा आहे. तर साईजनुसार मुंडा घ्यावा असा टॉपिक असणार आहे आपला, साईजनुसार मुंडा किती घ्यावा. तर सुरुवातीला इथे साईज टाकून घेऊयात आपण, साईज, नंतर इथे येणार आहे फॉर्म्युला, फॉर्म्युला कोणता वापरायचा आहे आपण तो बघणार आहोत, आणि इथे येणार आहे मुंडा, म्हणजे येणारा मुंडा आपला किती असणार आहे ते येणार आहे. तर आपण ह्या अशा विभागण्या करून घेऊयात. तर पहिली साईज आपली असणार आहे अठ्ठावीस इंच. तर अठ्ठावीस इंचाचा मुंडा किती घ्यावा हे मी तुम्हाला आता त्यामध्ये तुम्ही कोणताही ब्लाऊज असू द्या, अठ्ठावीस साईज असेल तेव्हा तुम्हाला मुंडा किती घ्यायचा आहे बघा, अठ्ठावीस भागिले आठ, आणि जे येणारं उत्तर आहे त्यामध्ये काय करायचंय, प्लस एक इंच करायचंय. काय करायचंय, प्लस एक इंच करायचंय. तर आपण बघूयात आता इथं किती येत आहे उत्तर. तर अठ्ठावीस ला आठ नी भागलं तर किती येणार आहे उत्तर, आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस आणि आठ चौक बत्तीस, म्हणजे आठ त्रिक चोवीस. तिथे आला पॉइंट चार उरतात, बरोबर. आणि मग परत चार वर एक शून्य घेतलं तर चाळीस होतं, तर चाळीस ला भाग घालवायचा आहे. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, म्हणजेच उत्तर आपलं किती आलं, तीन पॉईंट पाच इंच. तर इथं उत्तर आपलं येणार आहे तीन पॉईंट पाच इंच, बरोबर. अठ्ठावीस ने भागिले आठ केले तर तीन पॉईंट पाच उत्तर आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, किती, एक इंच, आणि जे येणारं उत्तर आहे ते इथं मिळवायचंय. तर आता तीन पॉईंट पाच मध्ये एक इंच मिळवला तर किती होणार आहे, चार पॉईंट पाच, म्हणजेच साडेचार इंचाचा मुंडा घ्यायचा अठ्ठावीस इंचासाठी. चालली का?
अशा पद्धतीने आपण आता पुढचा घ्यायचा आहे साईज. पुढची साईज आहे तीस इंच. तर तीस इंचासाठी आता काय करायचं आहे, हाच फॉर्म्युला लावायचा आहे आपल्याला. तीस भागिले आठ बरोबर किती येतात, तर आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, म्हणजे आठ त्रिक चोवीस, उरतात खाली सहा. तर आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, तर किती उरलेत आपले आठ त्रिक चोवीस, सहा, साठला भाग घालवायचा आहे. आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन्न, म्हणजे तीन पॉईंट सात उत्तर आलेलं आहे. त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजेच इथं उत्तर किती येणार आहे चार पॉईंट सात. सात म्हणजे की पावणे पाच. आता इथं पण पुढे लिहून घेते मी, तुम्हाला सांगते. जर तुमचा साडेचार आहे तर साडे चार पॉईंट पाच उत्तर आले तर साडेचार इंचावर मुंडा येणार आहे आणि तीसचा मुंडा येणार आहे चार पॉईंट सात वर, म्हणजेच की पावणे पाच वर येणार आहे. त्याच्या पुढची साईज आपली असते बत्तीस इंच, तर बत्तीस भागिले आठ. तुम्हाला जर पा-, पाड्या येत नसतील तर कॅल्सी घ्या किंवा मोबाईलवर कॅल्क्युलेटरवर करा. बत्तीस भागिले आठ तर आठ चौक बत्तीस, म्हणजेच की चार हा भागाकार आला. मग त्यामध्ये आपल्याला प-, प्लस किती करायचे आहे तर एक इंच, म्हणजेच इथं किती आलं मुंडा पाच इंचाचा, चार अधिक एक पाच इंच. तर बत्तीस साईज साठी आपल्याला मुंडा टाकायचा आहे पाच इंचावर. आता पुढची साईज आहे चौतीस इंच. चौतीस साठी आपल्याला तोच फॉर्म्युला, प्रत-, कोणतीही साईज असू द्या तुमची, फॉर्म्युला हाच वापरायचा आहे. साईज भागिले आठ आणि येणाऱ्या उत्तरामध्ये प्लस एक इंच म्हणजे अधिक एक इंच करायचंय. तर आठ चौक बत्तीस, उरतात दोन, आठ दोने सोळा म्हणजे चार पॉईंट दोन आलं. यामध्ये आपल्याला प्लस एक इंच करायचंय. बघा चार पॉईंट दोन मध्ये प्लस एक इंच केलं तर पाच पॉईंट दोन हे उत्तर येतं. म्हणजेच की आपल्या टेपवर किती इंच आले, हे सव्वा पाच इंच आले, लक्षात घ्या. त्याच्या पुढची साईज असणार आहे आपली छत्तीस इंच. तर छत्तीस इंचासाठी छत्तीस भागिले आठ बरोबर किती आलं उत्तर, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस म्हणजे आठ चौक बत्तीस पॉइंट येणार आहे कारण चार उरतात. आणि आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस किती आलं चार पॉइंट पाच प्लस एक इंच अधिक एक इंच, तर इथं उत्तर येणार आहे पाच पॉइंट पाच. हे इंच असणार आहेत आपले.
पाच पॉईंट पाच म्हणजे की साडेपाच इंचावर मुंडा. आता इथं आपण घेऊयात अडतीस साईजचा मुंडा. तर अडतीस साईजच्या मुंड्यासाठी आपल्याला अडतीस भागिले आठ किती येणार आहेत? आठा पंचे आठा पंचे चाळीस येत नाहीत, आठ चौक बत्तीस, बरोबर. उरले खाली सहा आणि आठा पंचे चाळीस, आठी साती छप्पन्न, बरोबर. आठी साती छप्पन्न म्हणजे चार पॉईंट सात हे उत्तर आलं. त्यामध्ये अधिक एक इंच तर किती येणार आहे? पाच पॉईंट सात. पाच पॉईंट सात म्हणजे काय आलं तर हे आले पावणे सहा. अडतीस साठी आपल्याला पावणे सहा वर मुंडा टाकायचा आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचंय, अडतीसच्या पुढचं, आता हे तुम्ही लिहून घेतलं असेल, वरचं पुसते. वरती आपण आता पुढची साईज आहे अडतीसच्या पुढची चाळीस इंच, किती चाळीस, तर चाळीस भागिले आठ बरोबर आले आठा पंचे चाळीस अधिक एक, मग पाच अधिक एक किती आले सहा इंच, म्हणजे चाळीस साईज साठी आपल्याला सहा वर मुंडा टाकायचा आहे. अगदी परफेक्ट मुंडा येणार आहे. आणि मुंड्याला आकार कसा द्यायचा हे मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवत असते. या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि एवढ्या उंचीचा जे आपल्या फॉर्म्युल्यानुसार जे उंची मुंड्याची उंची आलेली आहे तेवढी तुम्ही ती म्हणजे तुम्ही खोली पण म्हणत असाल, मुंडा खोली किती घ्यायची, तर या पद्धतीने मुंडा खोली काढायची आहे. तर याच्या पुढचं तुम्ही स्वतः काढू शकता. साधारण बेचाळीसचा किती येणार आहे, तर आठ पंचे चाळीस आणि आठ दुने सोळा म्हणजे पाच पॉईंट दोन, त्यामध्ये एक इंच प्लस केला तर सहा पॉईंट दोन, मग सहा पॉईंट दोन हे टेपवर किती असतात तर सव्वा सहा इंच असतात. अशा पद्धतीने तुम्ही पन्नास साईज पर्यंत याच फॉर्म्युल्याने तुम्ही मुंडा घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट मुंडा खोली येणार आहे. तर चला तर मग ह्या तुमचा आता प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी सविस्तरपणे विस्कटून मी दिलेलं आहे. भरपूर मला कमेंट्स येत होत्या की ताई साईजनुसार मुंडा कसा घ्यायचा, किती घ्यायचा, हे पण आम्हाला चार्ट बनवून द्या. तर तुमच्या समोर मी हा चार्ट बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर भरपूर करा, कारण ही विद्या आहे जर कोणत्याही क्लासमध्ये तुम्हाला शिकवत नाहीत. एवढ्यावर मुंडा टाकला संपला विषय, एवढंच करतात.
प्रत्येक साईजनुसार कुणी सांगत बसत नाही. प्र-, दुसऱ्या वेळी दुसरी साईज असेल तेव्हा एवढा एवढा टाका असं सांगतात. तर त्या पद्धतीने आपल्याला डोक्यात येत नाही, लक्षात येत नाही. तर मी अगदी सोपं करून तुम्हाला मराठी भाषेमध्ये सांगत असते. तर या पद्धतीने तुम्ही मुंडा नेहमी काढत जा, अजिबात तुमचा ब्लाऊज मुंड्यामध्ये लूज होणार नाही किंवा घट्ट होणार नाही काखेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की सांगा या व्हिडिओचा रिप्लाय तुमचा. आणि जर नवीन आपल्या चॅनलवर आला असाल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे आपले डेलीचे व्हिडिओ, रोजचे व्हिडिओ तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील व्हिडिओचे आणि तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. यासाठी तुम्ही बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑलवर क्लिक करा. तर चला तर मग साईजनुसार मुंडा किती घ्यावा हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.